मंडळी, प्राचीन काळापासून एखादी अशक्य गोष्ट मिळवण्यासाठी अंधश्रद्धेतून नरबळी दिला जातो. मोठं बांधकाम सुरक्षित राहावं, गुप्तधन मिळावं, घरात असणाऱ्या काळ्या शक्तींचा नाश व्हावा किंवा अशक्यप्राय काम होण्यासाठी एखाद्या अघोरी शक्तीला साकडं घालून तिला नरबळी दिला जातो. पण केरळमध्ये एका दाम्पत्याने पैशाच्या लालसेबरोबरच चिरकाल तरुण दिसण्यासाठी एका मांत्रिकाला हाताशी धरत दोन महिलांचे बळी दिले. केरळमध्ये नरबळीच्या एका घटनेने संपूर्ण राज्यात खळबळ माजली होती. देशातील सर्वात साक्षर राज्य केरळ आहे. मात्र याच राज्यात अंधश्रद्धेला खतपाणी घालणारी घटना संपूर्ण देशाला विचार करायला भाग पाडत होती. केरळमधील या घटनेने अख्ख्या देशाला हादरवलं होतं. केरळमधली ही सगळी घटना नेमकी काय होती त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, कधी कोरोना तर कधी चक्रीवादळ तर कधी ब्लॅक फंगस असं काही ना काही कारणांमुळे चर्चेत राहणारं केरळ तीन वर्षांपूर्वी एका वेगळ्याच कारणांमुळे चर्चेत आलं होतं. पण ज्या राज्यात शंभर टक्के लोक साक्षर आहेत त्या राज्यात इतका विकृत प्रकार कसा काय घडला हा प्रश्न सगळ्यांनाच पडला होता. ही घटना घडली होती केरळमधल्या पथानमथिट्टा जिल्ह्यात. या जिल्ह्यातल्या एलांतूर गावात एका घरासमोर मोठ्या संख्येने पोलिसांचा ताफा येऊन थांबला होता आणि घराच्या मागील बाजूस काही लोक खोदकाम करत होती. हा सगळा प्रकार बघून बाहेर लोक जमली होती. पोलीस कुणालाच आत सोडत नव्हते आणि थोड्याच वेळात चार पोलीस मोठ्या पॉलिथिन बॅगमध्ये काहीतरी घेऊन गाडीत ठेवू लागले. त्या पॉलिथिन मधून भयंकर दुर्गंध येत होता. उभ्या असलेल्या सगळ्या लोकांनी नाकाला रुमाल लावले होते, कारण त्या पॉलिथिन मध्ये दोन महिलांचे कुजलेले मानवी शरीराचे तुकडे होते. पोलिसांनी या प्रकरणात तीन लोकांना ताब्यात घेतलं होतं. पण मंडळी, त्या दोन महिलांसोबत इतकं भयानक कृत्य कुणी आणि का केलं असेल? मंडळी, या घरात राहत होते डॉक्टर भगवल आणि त्यांची पत्नी लैला. भगवलचे वडील एलांतूर मधले प्रसिद्ध मसाज थेरपिस्ट होते. आजूबाजूची सगळी मंडळी त्यांना वैद्य म्हणायची. ते गेल्यानंतर भगवल यांनी त्यांचं मसाज सेंटर चालवायला घेतलं आणि वडिलांनंतर भगवल तिथला वैद्य म्हणजेच डॉक्टर झाला. भगवलला त्याच्या सेंटरमध्ये मदत करायची त्याची पत्नी लैला. लैला त्याची दुसरी पत्नी. सव्वीस वर्षापूर्वी ती त्याच्या आयुष्यात आली आणि त्याने लैलामुळे आपल्या पहिल्या पत्नीला घटस्फोट दिला. पहिल्या लग्नापासून त्याला एक मुलगी होती. सध्या ती परदेशात आपल्या कुटुंबासोबत राहते. नंतर त्याने लैलासोबत लग्न केलं आणि दोघांना एक मुलगा आहे आणि तो दुबईत राहतो. दोन्ही मुलं परदेशात राहायची आणि भारतात भगवल आणि लैला अशी दोघेच राहायची. एकंदरीत सगळं व्यवस्थित सुरू होतं. कुटुंब स्थिरावलं होतं. पती पत्नी आयुष्याच्या एका टप्प्यावर होते. शेजारा पाजारात चांगली ओळख होती, मदतशील होते. पण कधी कधी शेजाऱ्यांना लैलाचं वागणं खटकायचं. ती अशा काही गोष्टी करायची की ज्याच्यामुळे शेजाऱ्यांना त्रास व्हायचा. पण त्यांनी तिच्याकडे फारसं लक्ष दिलं नाही.
दोघांचं आयुष्य नाही म्हटलं तरी सुरळीत सुरू होतं. पण अशातच कोरोना आला आणि लॉकडाऊन लागलं आणि हळूहळू सगळ्याच व्यवसायांना याचा फटका बसू लागला आणि भगवलचं मसाज सेंटरही बंद पडलं. लैला आणि भगवल घरात तासन तास बसून राहायची. भगवलला कविता लिहायची प्रचंड आवड आणि या फुकटच्या वेळात त्यानं कविता लिहायला परत सुरू केलं. लिहिलेल्या कविता तो फेसबुकवर पोस्ट करायचा. फेसबुकवर भगवलचे आठशे फॉलोवर्स होते आणि या आठशे मधीलच एक होती श्रीदेवी. भगवलची आणि तिची फेसबुकवर मैत्री झाली होती. दोघंही तासन तास एकमेकांशी फेसबुकवर गप्पा मारायची आणि या गप्पांमधून भगवलचं आणि श्रीदेवीचं सूत जुळलं. भगवल श्रीदेवीवर कविता लिहायचा आणि श्रीदेवीही त्याच्यावर फार प्रेम करायची. भगवल तिच्याबरोबर मनातल्या सगळ्याच भावना शेअर करायचा. कोरोना काळात आपल्या व्यवसायाला बसलेला फटकाही त्याने श्रीदेवीला सांगितला होता. आपल्या प्रियकराला इतक्या वाईट वेळेतून जावं लागतं याचं श्रीदेवीला प्रचंड वाईट वाटलं आणि तिने या बिकट परिस्थितीतून निघण्यासाठी एक मार्ग सांगितला. श्रीदेवी एका रशीद नावाच्या तांत्रिकाला ओळखत होती. तिने भगवलला या तांत्रिकाकडे जायला लावलं आणि त्याची मदत घ्यायला लावली. मग भगवलने लैलाला श्रीदेवीचं प्रकरण गुप्त ठेवून फक्त तांत्रिकाबद्दल माहिती लैलाला सांगितली. लैलाचा या गोष्टींवर विश्वास होताच म्हणून ती या मांत्रिकाची भेट घ्यायला लगेच तयार झाली. दोघंही रशीदला भेटले. हा रशीद दिसायला एकदम गूढ व्यक्तिमत्व. त्याला संपत्ती प्राप्तीसाठी बऱ्याच विद्या येत असल्याचं त्यानं भगवल आणि लैलाला सांगितलं. मग त्या दोघांनी संपत्तीबरोबर चिरकाल तरुण राहण्याची विद्याही करायचं ठरवलं. पण ही विद्या करायला बरेच कष्ट पडणार होते. यासाठी त्यांना दोन महिलांचे नरबळी आणि तीन लाख रुपये लागणार होते. भगवल आणि लैला हव्यासापोटी हा विधी करायला तयार झाले. शिवाय रशीदने त्यांना फक्त पैशांची व्यवस्था करायला लावली होती. नरबळीसाठी तो दोन महिला स्वतः शोधणार असल्याचंही त्यानं दोघांना सांगितलं होतं. मग भगवलने रशीदला तीन लाख रुपये दिले आणि तो पुढच्या कामाला लागला आणि नरबळीसाठी त्यानं आपला पहिला मासा गळाला लावायला सुरुवात केली होती. यातली पहिली टार्गेट होती एकोणपन्नास वर्षाची रोजलिन. इतरांप्रमाणे रोजलिनलाही कोरोनाचा फटका बसला होता. तिला पैशांची निकड होती आणि अशातच तिला रशीद भेटला. रशीदकडे रोजलिनसाठी एक ऑफर होती. तो तिला एका अडल्ट फिल्ममध्ये रोल देणार होता. वय जास्त असल्यामुळे तिला या फिल्ममध्ये फक्त आई किंवा बहिणीची भूमिका साकारायची होती. गरजेपोटी रोजलिननं त्याला होकार दिला होता. मग दुसऱ्याच दिवशी रशीद तिला भगवल आणि लैलाच्या घरी घेऊन आला. ठरवल्याप्रमाणे रोजलिनला आतल्या खोलीत नेण्यात आलं. तिला एका बेडवर झोपवत तिचे हातपाय बांधण्यात आले. हे सगळं करताना तिला रशीद हेच सांगत होता की हा सगळा फक्त फिल्मचा भाग आहे. हातपाय बांधून रोजलिन असह्य झाल्यावर लैलाने तिच्या गुप्त अंगावर वार करायला सुरुवात केली, तर भगवलने तिचा गळा दाबायला सुरुवात केली. हे सगळं रशीद दुरून आनंदाने बघत होता. जसा जसा रोजलिनला त्रास होत होता तसा तसा रशीद हसत होता आणि नंतर तिचे तुकडे करून त्यांनी घराच्या मागच्या बाजूस पुरले. आता पहिलं अनुष्ठान पूर्ण झालं होतं. रोजलिन नंतर दुसरी शिकार होती लॉटरी विकणारी पद्मा.
पद्मा सुद्धा रोजलिन सारखीच दुःखाने पिचलेली. तिला रशीदनं रोजलिन सारखं आमिष दाखवलं. तिला देह व्यापाराच्या बदल्यात पंधरा लाख रुपये देण्याचा वादाही करत तिलाही भगवलच्या घरी घेऊन आला आणि रोजलिन सारखंच तिलाही क्रूरपणे संपवलं आणि घराच्या मागील बाजूस तिला पुरलं. आणि आता आपण मालामाल आणि तरुण राहणार म्हणून भगवल आणि लैला खुश होते, पण त्यांची किती मोठी फसवणूक झाली याची त्यांना पुसटशी कल्पना देखील नव्हती. पद्मा रोज आपलं काम संपलं की युपीला राहणाऱ्या आपल्या मुलीसोबत बोलायची, पण चार दिवस झाले तरी आईचा फोन आला नव्हता किंवा लागलाही नव्हता म्हणून पद्माची मुलगी चिंतेत होती. तिने केरळला आपल्या नातेवाईकांशी संपर्क साधला, पण त्यांना देखील पद्माबद्दल काहीच माहिती नव्हती. मग त्यांनी पोलिसात तक्रार दाखल केली. तर हिंदूच्या रिपोर्टनुसार पोलिसांनी खूप मेहनतीने एक सीसीटीव्ही फुटेज शोधून काढलं. त्यात पद्मा एका एसयूव्हीत चढताना दिसली. जेव्हा पोलिसांनी तो नंबर तपासला तेव्हा तो मोहम्मद शफीचा असल्याचं कळलं. पोलिसांनी त्या शफीला शोधून काढलं आणि त्याला ताब्यात घेतलं. पण अचानक पिक्चरमध्ये आलेला हा शफी कोण होता? तर मंडळी, हा शफी दुसरा तिसरा कोणी नसून तो होता रशीद. रशीद हे शफीचं खोटं धारण केलेलं नाव. केरळ सरकारने वाढत्या कोरोनामुळे अंडर ट्रायल कैद्यांना सोडण्याचा निर्णय घेतला होता आणि मोहम्मद त्या कैद्यांमधलाच एक होता. त्याच्यावर दोन हजार वीस साली एका वयोवृद्ध महिलेवर अत्याचार केल्याचा आरोप होता. यापूर्वीही त्याच्यावर सहा गुन्हे दाखल होते आणि सरकारच्या निर्णयामुळे तो सुटून बाहेर आला होता. पोलिसांच्या मते शफी एक सॅडिस्ट होता. सॅडिस्ट म्हणजेच दुसऱ्याला झालेला त्रास आणि दुःखातून आनंद मानणारे लोक. शफी एक सायको सॅडिस्ट होता. तुरुंगातून बाहेर आल्यानंतरही तो गप्प बसला नाही आणि आपल्या आनंदासाठी त्यानं भयंकर प्लॅन रचला. फेसबुकवर भगवलला भेटलेली श्रीदेवी दुसरी तिसरी कोणी नसून रशीद उर्फ शफीच होता. शफीने आपलं सायको डोकं वापरून एक भयंकर कृत्य घडवून आणलं होतं. त्याच्या कबुली जबाबानुसार भगवलला आणि लैलालाही पोलिसांनी ताब्यात घेतलं. शफी एक सायको किलर होता जो फक्त महिलांना टार्गेट करायचा. रोजलिन आणि पद्मावरही त्याने आधीच अत्याचार केले आणि मग त्यांना ठार मारलं. पोलिसांना फक्त या दोघीच नव्हे तर जिल्ह्यात सव्वीस महिलांच्या बेपत्ता होण्यामागे शफीचा हात असावा असं वाटत होतं. जर मीडिया रिपोर्ट्सवर विश्वास ठेवायचा झाला तर शफीला एक विचित्र छंद आहे. तो ज्या महिलांची शिकार करायचा, त्यांना मारायचा, त्यांचे पार्ट्स कापून स्वतःकडे ठेवायचा. त्याने ज्या दोन्ही महिलांना लक्ष्य केलं त्यांच्यासोबतही त्याने असंच केलं. आता सध्या हे तिघेही तुरुंगात असून त्यांच्यावर खटला सुरू आहे. त्यांनी केलेल्या या भयंकर कृत्याबद्दल काय वाटतं नक्की सांगा आणि सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला फॉलो करायला विसरू नका.